राहुरीच्या डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे नवनियुक्त चेअरमन व बाजार समिती सभापती अरुण तनपुरे व त्यांचे सुपुत्र तनपुरे कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे यांनी काल दिनांक चोवीस जून रोजी रात्री साडेआठ वाजता देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केला. चेअरमन अरुण तनपुरे हे अजित दादा गटात प्रवेश करणार अशी मतदारसंघात चर्चा सुरू होती. अखेर काल राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड यांच्या शिष्टाईने अरुण तनपुरे व हर्ष तनपुरे यांचा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार काशीनाथ दाते, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड, प्रदीप भट्टड, युवक शहराध्यक्ष निलेश शिरसाठ, अनिल सुराणा आदी मोजके कार्यकर्ते उपस्थित होते. राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड यावेळी म्हणाले की, तनपुरे साखर कारखाना अरुण साहेब तनपुरे यांच्या ताब्यात आल्याने सभासदांच्या आशा पल्लवित झाल्या. आज अजित पवार गटात अरुण तनपुरे व हर्ष तनपुरे यांनी प्रवेश केला असून निश्चित कारखाना सुरू करण्यासाठी अजित पवार मदत करतील व हा कारखाना सुरू होईल. आठवडाभरात अरुण तनपुरे यांना मानणारे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा मोठा प्रवेश सोहळा कार्यक्रम पार पडणार असल्याचे समजले. तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे व संचालक हर्ष तनपुरे यांनी अजित दादा गटात प्रवेश केला. मात्र माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपली भूमिका अद्यापही स्पष्ट केली नाही. प्राजक्त तनपुरे हे आजपर्यंत शरद पवार गटाशी एकनिष्ठ राहिले आहेत. मात्र येणाऱ्या काळात ते काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागणार आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.